आतापर्यंत कुस्तीचं मैदान गाजवलं आणि आता राजकारण गाजवण्यासाठी Chandrahar Patil आता मैदानामध्ये उतरली. माझ्यासोबत सध्या ते बोलण्यासाठी आहेत. त्यांना सांगलीमधून ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खूप खूप स्वागत आहे लोकमतमध्ये. खरं तर तुम्हाला उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर तिथे वाद जो आहे तो सुरू झालेला आहे. काँग्रेसचे जे नेते आहेत ते अजूनही इच्छुक आहेत आणि ती जागा काँग्रेसला सुटायला पाहिजे यासाठी ते आग्रही आहेत. आता कुठेतरी त्या ठिकाणी काँग्रेसचा विरोध दिसून येत आहे, तर असं असताना तुमच्यासाठी ही लढाई किती कठीण आहे?
वाद कुठल्याही प्रकारचा महाविकास आघाडीत किंवा आता सांगलीमध्ये जे चाललेलं आहे का आदर, कारण गेली 2-3 दिवस झाले आदरणीय राऊत साहेब सांगली जिल्हा दौऱ्यावर होते. त्यांनी येऊन सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांशी भेटून चर्चा करून हा विषय संपवलेला आहे. काल रात्री संध्याकाळी सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार साहेबांचे सर्व पदाधिकारी काल संध्याकाळी येऊन राऊत साहेबांना भेटले, आज सकाळीही भेटले आणि त्यांना भेटल्यानंतर आम्ही इकडं मुंबईकडं आलो. त्याचबरोबर काल आदरणीय विश्वजित कदम साहेबांवर बरोबर राऊत साहेबांचं बोलणं झालं. त्यामुळे आमच्यात कुठं वाद निर्माण म्हणजे आता राहिलेला नाही वाद, कारण महाविकास आघाडीमध्ये जे जे घटक पक्ष आहेत त्यांनी प्रत्येकाने उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे असं मला वाटतं. आमच्या वतीनं आम्ही प्रयत्न केले, विशालदादा असतील, विश्वजित कदम साहेब असतील, त्यांनी काँग्रेसच्या वतीने प्रयत्न केला, पण महाविकास आघाडीची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाला सुटलेली आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडी म्हणून उद्यापासून आम्ही एकत्र काम करू सर्वजण, हा माझा मनात विश्वास आहे.
काँग्रेसचे नेते सुद्धा तुमच्यासाठी आता त्या ठिकाणी प्रचार करतील ग्राउंडवरती
हो हो हो, ग्राउंडवरती उतरतील. सकाळी, आजच्या सकाळी प्रेसमध्ये राऊत साहेबांनी सांगितले की येणाऱ्या 2 दिवसामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन्ही पक्ष मिळून शिवसेनेबरोबर प्रचारात उतरतील, सर्व नेते मैदानात उतरतील.
खरं तर आता असं एक प्रश्न उपस्थित केला जातो की तुम्ही तुमची जी उमेदवार तुम्हाला आता जाहीर करण्यात आलेली आहे ती रद्द करावी लागेल किंवा तसं काय, तर तुमची मानसिकता तशी आहे का किंवा तुमची उमेदवार रद्द होणार नाही हे आता जवळपास निश्चित झाले?
उमेदवारी ह्या माझ्यासाठी विषय संपलेला आहे आणि शिवसेना पक्षाचा म्हणजे सर्वांसाठीच आमचा विषय संपलेला आहे तो. ज्या दिवशी उद्धव साहेबांनी येऊन मिरजमध्ये सभा झाली, जवळजवळ 50,000 लोक तिथे, एकही माणसं तिथं म्हणजे आम्ही कुठं गाड्या पाठवून लोक आलेली नव्हती. सर्व स्वतःहून उद्धव साहेबांना ऐकण्यासाठी बघण्यासाठी जी 50,000 लोक जमलेली होती आणि त्या जनतेसमोर ज्यावेळेस माझी उमेदवारीची घोषणा झाली त्या दिवसापासून 21 तारखेपासून उमेदवारी हा विषय आमच्यासाठी संपलेला आहे, पक्षासाठी पण आणि माझ्यासाठी पण. आम्ही प्रचारात आघाडी घेतलेली आहे. आज जवळजवळ 3 ते 4 तालुक्यांमधला प्रचार आमचा पूर्णसुद्धा झालेला आहे. त्यामुळे उमेदवारी हा विषय आमच्यासाठी संपलेला आहे.
नक्कीच तुमच्या विरोधात भाजपचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी, तर कशा पद्धतीने तुम्ही आता त्या ठिकाणी काम करणार आहात आणि तो गड आता किंवा ती जागा ठाकरे गटाला मिळावी किंवा ती जागा तुम्ही जिंकून आणण्यासाठी कशा पद्धतीने काम करणार आहात, कारण की तुमच्यासमोर हे सत्तेतले खासदार आहेत.
माझ्यासाठी ही विरोधक असतील किंवा ही निवडणूक माझ्यासाठी आव्हान नाही, ही माझ्यासाठी एकतर्फी निवडणूक आहे. कारण गेल्या 10 वर्षामध्ये मी 20 वर्षामध्ये जे जिल्ह्यासाठी कामं केलीत, कामं म्हणण्यापेक्षा जे जिल्हा आमचा सांगली जिल्हा भारताच्या नकाशावर कशा पद्धतीने उठून दिसेल ही जे ज्या गोष्टी मी केलेल्या आहेत खरोखर ह्या जनतेला समजल्यात किंवा जनतेने त्या मान्य केलेल्या आहेत की हा शेतकऱ्याचा मुलगा आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या सांगली लोकसभा मतदारसंघासाठी काहीतरी करू शकतो. आणि विरोधकांचं जर म्हणलं तर तुम्ही गेल्या 10 वर्षातला जर आपण त्यांचा पूर्ण आलेख काढला तर 2014 साली जे जाहीरनामे काढले होते, जी वचनं जिल्ह्याच्या विकासासाठी दिली होती, 2019 साली जी दिली होती, त्यातले एकही काम आपण आज बोटानं दाखवू शकत नाही की हे पूर्ण झालेलं आहे काम. 2014 साली जाहीरनाम्यामध्ये उल्लेख आहे की संपूर्ण जिल्हा ओलिताखाली आणला जाईल म्हणून, आणि आज आमच्याजवळ 70 गावामध्ये टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे माणसांसाठी. जनावरांना अजून पाण्याचा येणारा मे महिना हा अतिशय भीषण असणार आहे. हे माणसांना ज्यावेळेस प्यायला पाणी मिळणार त्यावेळेस जनावरांची काय अवस्था असेल.
लोकांवरती ही वेळ का आला त्या खासदारांमुळे?
केंद्र सरकारकडून ज्या ज्या योजना यायला पाहिजे होत्या जिल्ह्यामध्ये त्यातली एकही योजना पाण्यासाठी असेल, युवकांसाठी असेल, रोजगाराच्या येणं असेल, क्रीडा क्षेत्रासाठी असेल किंवा महिलांसाठी असेल, एकही आपण आज दाखवू शकत नाही किंवा ही योजना पूर्ण झालेली आहे जिल्ह्यामध्ये आणि ही 10 वर्षातलं मी काय एक काम पूर्ण केले म्हणून आपण दाखवू शकत नाही. त्यामुळे माझा विश्वास आहे, जनतेवर माझा विश्वास आहे सांगली जिल्ह्यातल्या की कोण काम करतं आहे त्या पाठीमागं सांगलीतली जनता राहणार. आणि येणाऱ्या काळामध्ये आज मला शिवसेना पक्षाने एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलावर जो विश्वास दाखवला आहे आणि खरोखर जनतेनेही तो विश्वास दाखवला आहे गेल्या 2 वर्षामध्ये, त्यामुळे मी माझा विजय पक्का आहे एवढंच मी सांगेन.